पाचशे रुपयाचं बक्षीस आले, ते त्यांच्याकडूनच घ्यायचंय.
गड क्रमांक गाड्या सुटल्या, चार सुटला दुसऱ्याचा. चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. बऱ्याच सुंदर गाडी पळते. ज्या गाडीनं संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव लौकिक केला असा जोड पळतोय. बावधनकरांचा लक्ष आणि सुसगावकरांचा Bakasur. अतिशय सुंदर. गड क्रमांक आदतचा चौदा तास क्रमांक चार श्रीनाथ प्रसन्न मनोज कटके बोरे. आदत
बरकडे डेअरी फार्म.
आदतचा गट क्रमांक चौदा तास क्रमांक पाच कळवा प्रसन्न किरण शेठ जेजुरी. आदतचा गट क्रमांक चौदा तास क्रमांक सहा श्रीनाथ प्रसन्न महेश शेठ कामटे देवडे. आदतचा गट क्रमांक चौदा तास क्रमांक सात.
दुसरा गाडी क्रमांक चारचा निकाल, निकाल निकाल. दुसरा गाडी क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरती धावली गाडी नाचा प्रसन्न मोहिल शेठ सुसगाव महाराजवाडी व कराडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली.